सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्याला शत्रू पीडा आहे, आपल्याला शत्रू खूप त्रास देतो, शत्रूची पीडा काही केल्याने कमी होत नाही. अशा वेळेला काय करू काय नको हे द्विधा मनस्थितीत आपण जगत असतो. एकतर शत्रूचं नाव आपल्याला माहिती असतं तरी पण आपण काही करू शकत नाही, तर कधी कधी ह्या शत्रूचं नावच आपल्याला माहिती नसतं. तर अशा शत्रूचा नाश करण्यासाठी, ह्याची बुद्धी लोप पावण्यासाठी, म्हणजे ह्याची बुद्धी जी त्रास देण्याची बुद्धी आहे ही बुद्धी त्याची नष्ट करण्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे जो अत्यंत महत्त्वाचा आहे. ह्या उपायाने तुम्ही तुम्हाला झालेला जो शत्रूचा त्रास आहे किंवा रोजचा रोज तुम्हाला शत्रूचा काहीतरी त्रास होतो, तुम्हाला त्रास देणाऱ्या शत्रूचा नाश करण्यासाठी एक महत्त्वाचा मंत्र आहे, तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तत्पूर्वी मी माझ्या स्वतःच्या हाताने ओम आयुर्वेदिक हेअर ऑइल बनवलेला आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी व्हॉट्सअपला येऊन हाय करा, या तेलाच्या पूर्ण माहिती जाणून घ्या. अतिशय सुंदर लांब सडक काळे भोर आणि घनदाट असे केस ह्याने होतात. अकाळी केस पांढरे होत असतील तर ते होत नाही, थांबले जातात. केसातला कोंडा सुद्धा दूर होतो. अतिशय सुंदर मी माझ्या स्वतःच्या हाताने बनवलंय आणि शंभर टक्के प्युअर आहे. हवं असेल तर नक्कीच व्हॉट्सअपला येऊन हाय करा आणि ज्यांनी कोणा कोणी ऑर्डर दिलेले आहेत त्यांचे कुरिअर लवकरात लवकर तुमच्या घरापर्यंत पोहोचतील ह्याची काळजी आम्ही घेऊ. तर आता आपल्याला काय करायचं सांगते का, आपल्याला आहे ना एक कमळगट्ट्याची माळ लागणार आहे. आपल्या शत्रूचा नाश करायचा आहे, त्यामुळे हा जो मंत्र आहे तो तुम्हाला कमळगट्ट्याच्या माळीवरच म्हणायचा आहे. अतिशय सुंदर आणि आपल्या शत्रूचा नाश करण्याचा हा मंत्र आहे. तुम्हाला माहिती असेल की आपण ज्या वेळेला खूप त्रासात असतो त्यावेळेला आपल्याला शत्रू पीडाच लागलेली असते, एखाद्या व्यक्तीची आपल्याकडे नजर असते, शत्रू आपल्याला त्रास द्यायचा एकही चान्स सोडत नसतो आणि आपल्या घरात पीडा असते, आजार पण असतात, आपल्या घरात आलेली लक्ष्मी स्थिर नसते, आपल्या घरात नेहमी कुणाचं ना कुणाचं कुटुंबातल्या सदस्यांचं भांडण होत असतं, असह्य वेदना होतात, घरात निगेटिव्हिटी येत असतं. ह्या शत्रू पीडेमुळे ह्या सर्व त्रासांना आपल्याला सामोरे जावं लागतं. आता ह्या शत्रूला कसं काय आपण काय करायचं सांगताय का, एक आपल्याला आसन घ्यायचं आहे, आपल्या देवघराच्या समोर बसायचं आहे. आसन घेऊन देवघराच्या समोर बसल्याच्या नंतर कमळगट्ट्याची माळ आपल्याला हातात घ्यायची, देवांना नमस्कार करायचा आहे आणि नमस्कार करून आपण काय म्हणायचंय सांगताय का, आपल्या शत्रूपासून आपल्याला खूप त्रास आहे. जर का त्या व्यक्तीचं नाव माहिती असेल तर त्या व्यक्तीचं नाव सुद्धा म्हणा, देवांना म्हणा, देवा अमुक अमुक व्यक्तीचं अमुक अमुक व्यक्तीचा माझ्या घरावर शत्रूसारखा शत्रूसारखा वार करतो, शत्रू मला खूप त्रास देतो, असह्य वेदना होतात, ह्या वेदनातून मुक्त होण्यासाठी मी ह्या मंत्राचा जप करणार आहे. मला ह्या वेदनांपासून दूर ठेवण्याचं काम देवा तुम्ही करा. त्यामुळे अशी प्रार्थना करायची, जशी तुम्हाला येत असेल तशी प्रार्थना करायची. त्यानंतर तुम्हाला ओम एम रीम क्लीम चामुंडाये विच्चे, ओम एम रीम क्लीम चामुंडाये विच्चे ह्या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळेला पठण करायचंय. कमीत कमी एकशे आठ वेळेला आणि जास्तीत जास्त तुम्ही कितीही वेळेला हा मंत्राचं पठण करू शकता, जप करू शकता. आता तुम्हाला किती दिवस करायचंय? एकवीस दिवस ह्याच मंत्राचा सेम म्हणजे रोजच्या रोज पठण करायचं आहे. आता रोजच्या रोज पठण केल्याच्या नंतर तुम्हाला एकवीस दिवसाच्या आत या शत्रूची जी पीडा आहे ती दूर झालेली दिसेल. शत्रू तुमच्यापासून लांब गेलेला तुम्हाला दिसेल. तुमच्या त्रास तुमचा त्रास कमी झालेला दिसेल. शत्रू तुमच्या पुढे मैत्रीचा हात पुढे करणार आहे. शत्रूची पीडा तुमची कमी झालेली दिसेल. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि ज्यांना कुणाला शत्रूचा त्रास आहे त्यांनी नक्कीच हा उपाय करा, शत्रू पिढीपासून मुक्त व्हा. ज्यांना कुणाला हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना.